गुड मॉर्निंग, नमस्कार मित्रांनो. आज निघालोय मी अंबेजोगाईला देवीच्या दर्शनासाठी. खरं तर बरेच वर्ष माझं जाणं झालेलं नाहीये आणि अंबेजोगाई आमची कुलदेवी आहे. मी एकटाच निघालो आता. तर लेटेस्ट अपडेट हाच आहे की सहा तेवीस झालेत आणि माझा प्रवास सुरू झालाय अंबेजोगाईच्या दिशेने. हडपसर क्रॉस करून मी आता सरतपवाडी वगैरे भाग वाटतोय हा, तिथं आलोय, म्हणजे तिथून पुढं चाललोय मी. आता ब्रेकफास्टसाठी मला वाटतं कुरकुंभ नाही, टेंभुर्णीच्या अलीकडे कुठंतरी थांबावं. इतका सुंदर सूर्योदय ना हा. पाटसला आलोय. डावीकडं आपण म्हणजे हा जो ट्रक वळतोय ना हा दौंडला जातो रस्ता, आणि सरळ आपण सोलापूरच्या दिशेने. हा पहिला टोल नाका लागतो पुणे सोडल्यानंतरचा. चला तर पैसे द्यायला जाऊया. Kurkumbh M I D C Kurkumbh pass करतोय आता. हा कंपनी ऑपरेटेड पेट्रोल पंप आहे. सांगण्याचा हेतू हा आहे की पेट्रोल पंप कंपनी ऑपरेटेड असल्यामुळं आपल्याला हे तर मिळतं, म्हणजे ऑथेंटिसिटी म्हणतो ना फ्युलची, चांगल्या दर्जाचं फ्यूल मिळू शकतं. सेकंडली इथे वॉशरूम्स वगैरे आहेत, रेस्टॉरंट आहे. So if you consider travelling towards Solapur after Pune, हा एक पिट स्टॉप होऊ शकतो. चला तरी जाऊया पुढे, प्रवास करू आता, कारण अंतर भरपूर आहे.
ब्रेकफास्टसाठी आता इथं नाही थांबत आहे, कारण काय पुढं जातो थोडं अजून. मला वाटतं टेंभुर्णीच्या पुढे तिथं मग ब्रेकफास्ट करावा. मी डिझेल फुल केलं आहे आता गाडीत, टायर म्हणजे एअर प्रेशरही चेक केलं आहे, एअर प्रेशर व्यवस्थित सेट केलं आहे. आता निघूया अंबेजोगाईच्या दिशेने. मित्रांनो, भिगवण क्रॉस करतोय आता. आता भिगवणला मागच्या वेळेस आपण पाहिलं की पंढरपूरला जाताना आम्ही ज्योती हॉटेलमध्ये थांबलो होतो. आता ज्योती हॉटेलचं काय आहे, ज्योती हॉटेलमध्ये तुम्हाला अशी चटकदार मिसळ आणि वडा भजी असं जर का काय खायचं असेल किंवा पुरी भाजी तिथली उत्तम आहे, म्हणजे त्यासाठी ते आयडियल आहे. आता आपण मी जिथं म्हणतोय ना ते श्री व्हेज म्हणून एक आहे हॉटेल, भिगवणपासूनच एक साडेतीन चार किलोमीटरवरती आहे, चार एक किलोमीटर ते असावं म्हणजे ते डाव्या बाजूलाच आहे. तिथं तुम्हाला साऊथ इंडियन म्हणजे ब्रेकफास्ट जर हवा असेल, इडली वडा डोसा असं टाईप ऑफ, ते आपल्याला मिळतं तिथं. तिथं अजून एक चांगली गोष्ट काय आहे, तुमची जर इलेक्ट्रिक व्हेकल असेल तर तिथं चार्जिंग पॉईंट्स आहेत त्यांचे, म्हणजे चार्जिंग स्टेशन्स आहेत जिथं तुम्हाला त्याचा एक उपयोग होऊ शकतो. आज आपण आता हे जे श्री व्हेज आहे भिगवणपासून पुढं असलेलं, तिथं जाऊया, तिथं थांबू, तिथं ब्रेकफास्ट करू, तिथला परिसर आणि ते हॉटेल मी दाखवतो तुम्हाला. श्री व्हेज म्हणून हॉटेल आहे, त्याचं मी प्रचंड कौतुक करतोय असं समजू नका. पार्किंग वगैरे आहे त्याचं छान व्यवस्थित, आयडियल आहे. हॉटेल श्री हे जे आहे ना, आणि यांचं असं चार्जिंग स्टेशन आहे तिथं, छान केलंय त्यांनी. गाडी तर लावली आहे मी इथं. चला ब्रेकफास्ट करू. खरं तर खूप लवकर आलोय बरं का, अजून उघडायचं आहे हॉटेल तुमच्यासाठी, त्यामुळे सबस्क्राईब करा लवकर चॅनलला.
हा, पाण्याची बॉटल खूप गार नको, नॉर्मल असेल तरी चालेल. थोडंसं ब्रेकफास्ट. गाड्या लागलेल्या आहेत आता चार्जिंग स्टेशनवर. ब्रेकफास्ट केलाय श्रीमध्ये आणि आता मी निघालोय. चला, गणपती बाप्पा मोरया. मंडळी आता आठ पस्तीस झालेत सकाळचे, तुम्ही बघू शकता घड्याळात. इंदापूरच्या जवळपास आलो. इंदापूर साधारण इथून एक पंधरा किलोमीटर असेल. ड्रायव्हिंगच्या नादात मी सांगायचं विसरलो तुम्हाला की एक रोड दिसतो बार्शी कुर्डवाडीकडे जाण्याचा. आपण हायवे सोडायचा, फ्लायओव्हर घ्यायचं नाही, तिथनं एक्झिट घ्यायचं आणि आपण डावीकडनं म्हणजे सर्व्हिस रोडला लागल्यावरती पुढे एक चौक येतो, त्या चौकातनं डाव्या हाताला वळालो की हा आता कुर्डवाडीकडे जाणारा रस्ता आहे. आता आपण या रस्त्यानं चाललोय ते कुर्डवाडी बार्शीच्या दिशेनं. आता आपण आलोय कुर्डवाडीमध्ये. हे कुर्डवाडी आता क्रॉस करतोय. मित्रांनो, बार्शीच्या आधी चार किलोमीटर डाव्या हाताला एक रिंग रोड कडे रस्ता जातो, म्हणजे बार्शीचा रिंग रोड येतो. तो बायपास संपला ना की तुम्हाला एक खूण म्हणून सांगून ठेवतो, आपल्याला एक बंद असलेला टोल नाका लागतो आणि त्या बंद टोल नाक्याच्या पुढं आपण गेलो की मग आपल्याला ही कमान दिसते.
दादा, अं, अंबेजोगाईला हा रस्ता जातो का सरळ हाच?
हा, अंबेजोगाई. हां हां.
आता असा रस्ता झालाय
हा पुढं मध्ये थोडा खराब आहे एक दोन ठिकाणी, थोडासा हायवेच आहे
की हा हा आता कुठपर्यंत जातो?
येरमाळा.
येरमाळा. येरमाळा किती किलोमीटर इथून?
सतरा आहे.
सतरा. मग मध्ये ख मध्ये खराब आहे का येरमाळ्याच?
तिथनं हायवे आहे परत. हा, मध्ये थोडा थोडा दोन दोन किलोमीटर खराब आहे.
दोन किलो. मग परत चांगला आहे का?
हा, पुन्हा हायवे आहे नाही का?
म्हणजे हा रस्ता बरोबर आहे ना?
हां, बरोबर आहे.
चला, धन्यवाद. मंडळी, हा रस्ता बरोबर आहे. आता हा हा ऍक्च्युली जातो आता इथून येरमाळ्याला. येरमाळ्याच्या पुढे एक दोन चार किलोमीटर थोडासा खराब आहे. आता खराब म्हणजे माहित नाही नक्की किती कसा खराब आहे, तो आपण तिथं गेल्यावरती कळेल आपल्याला. रस्ता ह्या पद्धतीनं असा खराब आहे, मध्येच एक दोन किलोमीटर मध्येच असा सिंगलच रस्ता आहे, म्हणजे सिंगल एकच ट्रॅक तयार झालाय. अं, एक लेनच केल्यामुळं हा सिंगल रोड असा अवेलेबल आहे. तर थोडं आपल्याला जपून चालवायचं आहे, कारण समोरनं गाडी येते, त्यांना पण एकाच लेनवरनं दोन्ही गाड्यांनी जायचं आहे आता. बघा, म्हणजे रस्ता अचानक हा असा बघा, इथं पूर्ण खराब रस्ता आहे हा. हे आपल्याला थोडं काळजी करण्याचं कारण आहे. म्हणजे हे आहे येरमाळा मित्रांनो. बार्शीवरनं आपण आलो ते इथे. अच्छा, कळंब परळीला सरळ जातो, म्हणजे आपल्याला त्याच दिशेला जायचं आहे. आणि धाराशिव सोलापूर असेल तर उजवीकडं असा हा रस्ता आहे. येरमाळा क्रॉस करून पुढं आलो की रस्ता असा आहे. म्हणजे आता हा किती कुठपर्यंत असा आहे माहित नाही, पण ॲटलिस्ट कॉन्क्रीट रोड तरी दिसताय तिथं आता. मंडळी, असे रस्ते आहेत. आता येरमाळा ते कळंब हा पूर्ण असा रस्ता आहे. म्हणजे कळंब अजून लांब आहे, पण मी सांगतोय तुम्हाला अजून चौदा किलोमीटर आहे कळंब.
हा रस्ता आता जरा किरकिरा आहे, याच्यात इथं जरा आपल्याला काळजी घ्यायला लागणार आहे. रस्ता उडालेला आहे हा असा. कळंब क्रॉस केलं ना की एक दोन किलोमीटर कच्चा रस्ता, म्हणजे रस्ता नाहीच आहे, आणि मग त्यानंतर लगेच मग परत हे कॉन्क्रीट रोड सुरू होतो. कंटाळलोय, एकटाच ड्राईव्ह करतोय म्हणून थांबलोय आत्ता इथं. पाच मिनिटं पाणी प्यायलो. ऊन खूप आहे म्हणून एका झाडाखाली गाडी लावली आहे आणि पाचच मिनिटं थांबून आता निघतोय मी. अंबेजोगाई साधारण इथून पंचवीस तीस किलोमीटर असेल माझा अंदाज आहे, बघू. डांबरी रस्ता आहे, छान आहे खरं तर. फक्त आत्ता उन्हाचा एकतर आहे म्हणजे जोर. हा डावीकडं जो जातो रस्ता तो मला वाटतं बीडच्या दिशेला आहे, म्हणजे तिकडे समोर आता आहे अंबेजोगाई, परळी, लातूर, नांदेडचा. अशा तऱ्हेने अंबेजोगाईच्या पावनभूमीत प्रवेश करत आहोत. आता इथं आमचे मित्र आहेत, त्यांना माहीत नाही इथं आलोय मी, कारण माझा प्लॅन अजून पक्का नाही इथं थांबायचंय का निघायचंय. कारण झालंय काय माहिती का, वाजलेत फक्त सव्वा बारा. सव्वा बाराला मी परळी म्हणजे अंबेजोगाईत पोहोचलो. देवळात जाऊन नमस्कार करून यायला एक तासभर. मग मुक्काम कशाला करावा असं एक मन म्हणते. घरच्यांनी सांगितलं की अजिबात प्रवास करू नकोस सलग, मुक्काम कर आणि उद्या सकाळी निघ. पण दिल कुछ और बोल रहा है, दिल की सुने दिमाग की सुने समझ में नहीं आ रहा है. बघू, आधी देवळात तर जाऊ.
काय करावं, अंबेजोगाईत मुक्काम करावा का पुन्हा देवीचं दर्शन घेऊन सात तासात म्हणजे साधारण रात्री नऊपर्यंत पुण्याला घरी पोचावं? तुम्हीच सांगा.